नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांचाळ आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे ह्दयरंग - मराठी कथा. मित्रांनो, कृष्णाच्या मीराकडून शिकून घेऊया खऱ्या प्रेमाची गोष्ट. प्रेम म्हटलं की श्री राधाकृष्ण आपल्यासमोर येतात, पण प्रेम म्हणजे एखाद्याला मिळवणं किंवा त्यावर हक्क गाजवणं असा त्याचा अर्थ होत नाही. तर कृष्णाच्या मीराकडून अनेक गोष्टी आपण शिकू शकतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मीरा श्रीकृष्णाला आपला प्रिय मानून त्याची पूजा करायची, हे कोणापासून लपून राहिलं नाही. यासाठी तिने पतीलाही सोडले. ती कृष्णाच्या प्रेमात इतकी वेडी झाली होती की तिने आराम आणि ऐशोआरामाचे जीवन जगण्यास नकार दिला आणि दिवसभर कृष्णाची पूजा करायची. मीरा कृष्णाच्या प्रेमात स्वतःला एवढी विसरली होती की तिला कोणत्याच गोष्टीचं भान राहिलं नव्हतं. परंतु सर्वस्वाचा त्याग करूनही तिने सर्व काही साध्य केलं आणि ती कृष्ण भक्त म्हणून ओळखली जाऊ लागली. असं म्हणतात की प्रेमात पडलेल्या व्यक्तीचे सर्वात मोठे यश म्हणजे ज्या व्यक्तीवर आपण प्रेम केलं त्या व्यक्तीचं देखील आपल्यावर प्रेम असणं. पण आजकाल I love you म्हटल्यावरही कदाचित आपल्यापैकी अनेकांनी आपल्या जोडीदारावर प्रेम केलं नसेल असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला खऱ्या प्रेमाचा अर्थ जाणून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या सर्वांना प्रेमात काहीतरी साध्य करायचे असते. आजच्या काळात समोरची व्यक्ती मला काय देऊ शकते हे पाहूनच प्रेम केलं जातं, पण खरं प्रेम यापेक्षा खूप वेगळं असतं. यामध्ये काहीही साध्य करण्याची इच्छा नाहीशी होते. जेव्हा प्रेम इतके तीव्र होते तेव्हा त्याचे भक्तीमध्ये रूपांतर होते, ज्यामध्ये मीरानं आपलं संपूर्ण आयुष्य समर्पित केलं. मित्रांनो, खरं प्रेम पुन्हा कधीच होत नाही. जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुम्ही कितीही वेळा प्रेमात पडू शकता. ही प्रेमाविषयीची एक अतिशय चुकीची संकल्पना आहे. खरं प्रेम एकदाच होतं. एकदा असं झालं की माणूस त्यापासून कधीच मुक्त होऊ शकत नाही. यासाठी त्याला त्याच्या आवडत्या व्यक्तीची गरजही नसते.
त्याची भावना, त्याच्याशी निगडीत आठवणी आणि त्याला पुन्हा भेटण्याची आशा हाच माणसाच्या आयुष्याचा आधार असतो. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर खरं प्रेम हेच असते जे तुम्ही चित्रपट आणि कादंबऱ्यामध्ये पाहता आणि वाचता. अगदी अशक्य वाटणारं प्रेम हेच खरं प्रेम. जसं मीराने कृष्णानंतर कोणावर प्रेम केलं नाही. आजच्या काळात प्रत्येकजण आपल्या जोडीदाराकडे तक्रार करतो की तू माझी काळजी घेत नाहीस, माझ्यासाठी काही करू नकोस, मला जे हवं आहे त्याचा तुला काही फरक पडत नाही वगैरे. हे खरे प्रेम असूच शकत नाही. हे प्रेम नाही तर हा व्यवहार आहे. कारण ज्या व्यक्तीवर प्रेम असते त्याला त्या बदल्यात मिळवण्याची इच्छा न ठेवता आनंदाने कसे द्यावे हे माहीत असते. त्याच्यासाठी फक्त समोरच्या व्यक्तीचा आनंद महत्त्वाचा असतो. यशस्वी आणि परिपूर्ण नातेसंबंध ठेवण्यासाठी एकमेकांशी प्रामाणिक असणे महत्त्वाचं आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमी एकमेकांशी सहमत असले पाहिजे, परंतु तुम्ही तुमचे विचार आणि भावना प्रामाणिकपणे व्यक्त केल्या पाहिजेत. समस्या आणि समस्यांबद्दल मोकळेपणाने बोलणे ही त्या समस्या सोडवण्याची गुरुकिल्ली आहे. जर तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत खुलेपणाने आणि प्रामाणिक राहणे आवडत नसेल तर तुम्ही दोघे सुसंगत आहात की नाही या गोष्टीचा एकदा नक्की विचार करा. जेव्हा प्रेमाचा प्रश्न येतो तेव्हा हास्य ही खूप मोठी गोष्ट ठरते. तणाव आणि चिंता कमी करण्यासाठी सर्वात प्रभावी मार्गापैकी हास्य एक असल्याचे दर्शवले गेले आहे. हसण्यामुळे जवळीक आणि विश्वास वाढवून नातेसंबंध निर्माण करण्यास मदत होते. त्यामुळं तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत हसायला शिकण्याचा प्रयत्न करा. हे फक्त तुमचा उत्साह वाढवू शकते आणि तुम्हाला त्यांच्या जवळचा अनुभव देऊ शकते. त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत हसणं शिका. आपल्या प्रेमासाठी सर्व काही करा. ज्याप्रमाणे मीरा तिच्या सुखसोयी सोडून कृष्ण भक्तीत लीन झाली, यामधून तिला खूप आनंद मिळाला. प्रेमात असलेल्या व्यक्तीसाठी त्याच्या प्रिय व्यक्तीपेक्षा मोठी संपत्ती नसते. त्याच्यासाठी सर्व काही त्याचं प्रेम असतं. यासाठी तो कमवू शकतो आणि गरज पडल्यास पैसा आणि प्रसिद्धी गमावू शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आपला अभिप्राय नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन कथेत. तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद.